अहमदनगर जिल्ह्यामध्ये दिनांक तेरा मे रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक होत असल्याने प्रशासनाकडून मतदारांसाठी मतदानाची जय्यत तयारी सुरू असून दोनशे बावीस शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील मतदान क्षेत्रात तीनशे पासष्ट मतदान केंद्रावर तीन लाख एकसष्ट हजार मतदारांच्या मतदानाची जय्यत तयारी करण्याचे काम प्रशासनाकडून सुरू असून वाढती उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन वयोवृद्ध मतदार आणि दिव्यांग मतदारांसाठी विविध सुविधा करण्यात आल्या आहेत. तसेच मतदान केंद्रावर सावलीसाठी मंडप, पिण्याच्या पाण्याची सुविधा आवश्यकतेप्रमाणे मतदान केंद्रावर पुरवणार आहे. विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्राची पाहणी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, पोलीस प्रशासन करीत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील सर्व जागरूक मतदारांनी शंभर टक्के आपल्या मतदानाचा हक्क बजावून प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन देखील शेवगाव पाथर्डीचे उपविभागीय अधिकारी प्रसाद मते यांनी केले. शेवगाव तहसील कार्यालयात शुक्रवार दिनांक तीन रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत शेवगाव पाथर्डीचे प्रांताधिकारी प्रसाद मते हे बोलत होते. यावेळी शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांच्यासह अधिक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.